राम राम मंडळी. purandar kesari जबरदस्त लढती चालू आहे. म्हणजे गटाला पण एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता आल्या. त्यानंतर सेमीफायनलचा थरार चालू झाला आणि सेमीफायनल आत्ताच नुकता 4 पळून आला आणि सेमीफायनल 4 बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं फायनलच बघितला काय असं वाटायला लागले. म्हणजे जबरदस्त फायनल सारखी लढत झाली आणि लढतच झाली. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सगळी बैलं आपलीच आहे, त्याच्यामुळे कोणी विचित्र कमेंट वगैरे करायची नाही. सगळ्यात पहिल्यांदा जिंकला तोही आपलाच आणि हारले ते पण आपलेच, हे महत्त्वाचं ध्येय आपल्या उराशी बाळगायचे. मित्रांनो, लढत होती नवम Hindkesari bakasur आणि त्याच्या जोडीला पायरा होता बैजा आणि लढत होती पंचम Hindkesari sarja आणि त्याच्या जोडीला होता पुष्पा. जबरदस्त लढत झाली आणि ही लढत बघण्यासाठी डोळ्याचं पारणं फेडण्यासाठी तमाम बैलगाडा शौकीन आसुसलेले होते आणि ती लढत नुकतीच पार पडली आणि त्या लढतीचा निकाल म्हणजे पुष्पा आणि सर्जानं जबरदस्त पळ दाखवत निकाल घेतला आणि फायनलसाठी गाडी पात्र झाली. म्हणजे तेवढीच ताकदीने लढत दिली खऱ्या अर्थानं नवम Hindkesari बकासूरनं आणि त्याच्या जोडीला जो पाहिजे होता. जबरदस्त गाडी पळाली ती पण, म्हणजे खऱ्या अर्थानं लढतच झाली. पण आज जबरदस्त ताव होता सर्जाचा आणि पुष्पाचा असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. गाडी छोट्या ड्रायव्हरनी इतकी जबरदस्त हाकली सर्जाची आणि पुष्पाची की म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर म्हणजे व्यवस्थित गाडी निकालाला पात्र झाली. म्हणजे तिथे अटीतटीची लढत झाली नाही खऱ्या अर्थानं. खऱ्या अर्थानं असं वाटत होतं की निकाल अटीतटीच जाईल, पण आज sarja आणि पुष्पाला इथे यश मिळालं की एक सुट्टा निकाल घेण्यात खऱ्या अर्थानं. जबरदस्त लढत होणार होती हे तर संभाव्यच होतं आणि ही लढत झाल्यानंतर कोणीही वेगळं नाही. जी लढत झाली हे बैलगाडा क्षेत्रात इथं काहीही होतं, काहीही घडू शकतं. त्यामुळं जिंकला तो आपला sarja असेल, पुष्पा असेल, तीही जोडी आपली. आणि आज जरी हारपत करावं लागली असेल तरी मागच्या 5 मैदानापासून कंटिन्यू गुलालात असलेला नवमिंद केसरी bakasur असेल तो पण आपलाच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे आपण रेग्युलरली त्या दोन्ही तिन्ही बैलांचे कंटिन्यू व्हिडिओ करतच असतो. त्यामुळे नक्कीच कोण हारलं ह्यापेक्षा जिंकले त्यांचं अभिनंदन आणि हारले त्यांना पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. नक्कीच आता अशीच ताव जर फायनलला राहिला तर sarja आणि पुष्पा ही नक्कीच चांगल्या पद्धतीने गुलाला, आता म्हणजे गुलाल तर फिक्स झालाच आहे, फक्त एवढंच की चांगल्या नंबरात राहतील असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. अजून 4 सेमी बाकी आहेत आणि 4 सेमीमध्ये अजून आटी आणि तटीच्या लढती बाकी होणार आहे. म्हणजे पिस्टन 22-11 असेल, मथुर असेल, अशी चांगली चांगली माथाभरच्या लढती होणार आहे. म्हणजे त्यामुळे नक्कीच अजून काटाकी रांगाव म्हणजे लढती बघायला मिळणार आहे आणि अनुभव तो एक रोमांच सगळा अनुभवता येणार आहे आपल्या सगळ्यांना. आणि त्यानंतर जो फायनलचा थरार रंगणार आहे ना, लगा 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 लगा, तो थरार तर अभूतपूर्व असणार आहे असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. कारण आज खऱ्या अर्थानं खूप दिवसानंतर sarja मैदानात आला आहे आणि मैदानात आला आहे तो गुलालास पात्रही झाला आहे. खऱ्या अर्थानं सेमी क्रमांक 3 मध्ये गटाला पण त्यांनी गट क्रमांक 23 मध्ये पण त्यांनी सुट्टा निकाल घेतला, पण तिथं थोडासा एक ऑब्जेक्शन घेतलं होतं, पण नंतर त्यांनी क्लिअर केल्यानंतर लक्षात आलं की सगळ्याच गाड्या जवळपास व्यवस्थित होतं आणि गाडी पंचांनी तो निकाल दिला आणि गाडी गटातनं सेमीला पात्र झाली खऱ्या अर्थानं. आणि नंतर सेमीला तेवढ्याच तावानं पळाली आणि आज खूप दिवसानंतर sarja गुलालात आहे, ह्याचंच एक मनापासून आनंद होतोय असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. चालतंय, तर बघूया फायनल झाले सबशील व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत राम राम.